नमस्कार मित्रांनो, मी उत्तम पवार, परफेक्ट कॉम्प्युटर अकाउंटिंग इन्स्टिट्यूट, बिंदू चौक, कोल्हापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज बेसिक अकाउंट्समध्ये आपल्याला आज महत्त्वाच्या चार कन्सेप्ट शिकायचे आहेत. आजच्या ज्या चार कन्सेप्ट आपण शिकणार आहोत, आपण या व्हिडिओमध्ये जरी बेसिक अकाउंटिंग कन्सेप्ट असा जरी शब्द वापरला असेल तर आजच्या ज्या चार कन्सेप्ट आहेत त्या अकाउंटिंग फायनलायझेशनच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत. त्या कन्सेप्ट ज्यांना क्लिअर असतील त्यांना अकाउंटिंग फायनलायझेशन करत असताना त्याचा अतिशय उपयोग होऊ शकतो. बघा, आज ज्या चार कन्सेप्ट शिकायच्या आहेत त्या म्हणजेच पहिली कन्सेप्ट आहे प्रीपेड एक्सपेन्सेस, दुसरी outstanding expenses, pre received income आणि आउटस्टँडिंग इन्कम, अशा ह्या चार कन्सेप्ट आहेत. आता ह्या चार कन्सेप्ट क्लिअर करण्या अगोदर मी थोडीशी माहिती तुम्हाला आधी सांगू इच्छितो. जसं की ऍक्च्युली आपण एखाद्या वर्षीचा आपला नेट प्रॉफिट कॅल्क्युलेट करत असताना आपण नेट प्रॉफिट कसा काढतो, तर आपला जो काही टोटल इन्कम आहे त्या टोटल इन्कम मधून टोटल एक्सपेन्सेस मायनस केल्यानंतर आपल्याला तो नेट प्रॉफिट मिळतो. जसं की तुमचा जो काही सेल आहे टोटल किंवा जो काही तुमचा डायरेक्ट कोणताही इन्कम असेल त्या इन्कम मधनं तुमचा परचेस प्लस बाकीचे सर्व एक्सपेन्सेस वजा केल्यानंतर तुम्हाला हा नेट प्रॉफिट मिळतो. आता हा जो नेट प्रॉफिट आपण काढतो किंवा जे आपण नेट इन्कम घेतो आपले, ते कुठले इन्कम घेतो आपण, तर ते इन्कम म्हणजेच आपल्या एका पर्टिक्युलर इयरचे, एका फायनान्शियल इयरचे इन्कम्स असतात. आता हे फायनान्शियल इयर आपण कसं धरतो, तर 1 एप्रिल, कोणत्याही वर्षाची 1 एप्रिल ते 31 मार्च. अकाउंटिंगच्या दृष्टीने जर कोणतंही आपण वर्ष म्हटलं तर ते 1 एप्रिल ते 31 मार्च, जसं की आता आपलं चालू वर्ष आहे 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024. या वर्षाचा जर आपल्याला बिझनेस झालेला नेट प्रॉफिट काढायचा असेल तर आपण काय करतो, तर या वर्षभरात झालेले आपले टोटल इन्कम म्हणजेच कधी 1 एप्रिल पासून ते 31 मार्च पर्यंत आपले झालेले टोटल इन्कम, या इन्कम मधून आपले याच वर्षात म्हणजेच 1 एप्रिल ते 31 मार्च पर्यंत जे खर्च झाले ते खर्च आपल्याला वजा करून मग आपल्याला नेट प्रॉफिट मिळतो. बऱ्याच वेळा आपला असं होतं की एखादा खर्च आपला या वर्षात झालेला असतो, या वर्षात म्हणजे तो 31 मार्चच्या अगोदर झालेला असतो, पण त्याचे फक्त आपण पैसे दिलेले नसतात. म्हणजे उदाहरणार्थ जसं की आपण बघतो की आपली मार्च महिन्याची सॅलरी, आता कसं असतं बघा की एम्प्लॉईजनं आपल्या इथं मार्च महिन्यात काम केलं असतं, पण जनरली आपला बिझनेस त्यांना पेमेंट दुसऱ्या एप्रिलच्या 5 तारखेला कोण 10 तारखेला देतं, बरोबर आहे. त्यामुळं हा जो 10 तारखेला आपण देणार आहे खर्च, ऍक्च्युली खर्च आपला 31 मार्चच्या अगोदर झालेला आहे, पण त्याचे आपण पैसे पेड केलेले नसतात. त्यामुळं अकाउंटिंग करत असताना आपण याची पेमेंटला एंट्री केलेली नसते, बरोबर आहे. पण अकाउंटिंग स्टँडर्ड्स किंवा अकाउंटिंग रुल्समध्ये काय सांगितलेलं आहे की हा जो खर्च आहे तो या वर्षाशी संबंधितच असल्यामुळं तो खर्च तुम्हाला याच वर्षाच्या प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला खर्च म्हणून टाकायचा असतो, कारण जरी तो खर्च तुम्ही दिला नसेल तरी सुद्धा. तसंच बऱ्याच वेळा असंही होतं की एखादा खर्च पुढच्या वर्षी आपल्याला द्यायचा असतो, पण त्याचे पैसे आपल्याला आपले पैसे असल्यानंतर किंवा काही वेळा आपल्याला बऱ्याच वेळा पुढच्या वर्षी द्यायचे पैसे असतील पण आधी दिल्यामुळे डिस्काउंट मिळणार असतो, म्हणून आपण ते पैसे आधीच पेड करतो. जसं की बऱ्याच वेळा इन्शुरन्सच्या बाबतीत आपण 3 वर्षाचा इन्शुरन्स एकदम भरतो. मग 3 वर्षाचा इन्शुरन्स, समजा माझा वर्षाचा इन्शुरन्स 12,000 रुपये, 3 वर्षाचा इन्शुरन्स माझा टोटल 36,000 रुपये होता. कंपनीने मला ऑफर केलेला आहे की तुम्ही 3 वर्षाचा इन्शुरन्स जर एकदम भरला तर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळणार. त्यामुळे 10% डिस्काउंट मिळत असल्यामुळे किंवा माझ्याकडे पैसे असल्यामुळे मी काय केलेलं आहे, 3 वर्षाचा इन्शुरन्स जो आहे तो एकदम भरलेला आहे, बरोबर आहे. पण रूल प्रमाणे जर तुम्ही म्हटलं की इन्शुरन्स हा जर तुम्ही प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला खर्च टाकणार असाल तर त्यातला फक्त या वर्षीचा जेवढा इन्शुरन्स आहे तेवढाच तुम्हाला खर्च टाकता येईल. पुढचा जो इन्शुरन्स 2 वर्षाचा आहे तो तुम्हाला या वर्षात खर्च टाकता येणार नाही, कारण तो या वर्षाच्या खर्चाचा भाग नाही. त्या दृष्टीनं, कारण तो जर खर्च तुम्ही ह्या वर्षात टाकला तर तो तुम्हाला खर्च या वर्षाच्या खर्चातून मायनस करावा लागतो आणि मग तुम्हाला तेवढे बॅलन्स शीटला तुम्हाला ते खर्च ॲसेट म्हणून दाखवावा लागतो. त्या दृष्टीनं आपल्याला आज ह्या 4 कन्सेप्ट महत्वाच्या बघायच्या आहेत. ओके, आता यातली पहिली कन्सेप्ट आहे प्रीपेड एक्सपेन्सेस. बघा, ही कन्सेप्ट पहिल्यांदा आपण इंग्लिशमध्ये बघूया काय सांगितलेलं आहे. The expenses which are paid in future but it's paid in current year. बघा परत एकदा सांगतो, the expenses which are for future year but it's paid in current year. म्हणजे पुढील वर्षाशी संबंधित तो खर्च असतो पण याच वर्षात तो आपण दिलेला आहे, असा खर्च म्हणजे आपण म्हणतो प्रीपेड एक्सपेन्सेस. बघा, पुढील वर्षाशी संबंधित खर्च आहे पण त्याचे पैसे तुम्ही या वर्षात म्हणजे ह्या 31 मार्चच्या अगोदरच तुम्ही ते पेड केलेले आहे. जसं की आता मी उदाहरण दिलं होतं की इन्शुरन्स पेड इन ॲडव्हान्स. बऱ्याच वेळा आपण रेंट पेड करतो ॲडव्हान्समध्ये. एक समजा की आपण जानेवारी महिन्यामध्ये पुढच्या 6 महिन्याचं भाडं ओनरला ॲडव्हान्स दिलेलं आहे. आता 6 महिन्याचं आपण समजा पर मंथ रेंट आपलं 10,000 रुपये आहे. 6 महिन्याचं मी 60,000 रुपये रेंट काय केलेलं आहे, एकदम पेड केलेलं आहे. इथं 60,000 रुपये जरी मी रेंट पेड केलेला असेल तरी सुद्धा या वर्षीच्या माझ्या प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला त्यातले फक्त 30,000 रुपयेच मला खर्च टाकावे लागते.
आणि जे पुढचे 30,000 आहेत, एप्रिल, मे आणि जूनचे जे 30,000 रुपये आहेत, ते मला बॅलन्स शीटला ॲसेटला दाखवावे लागतात, कारण ते प्रीपेड एक्सपेन्सेस आहेत, प्रीपेड रेंट आहे. लक्षात आलं? तो जो खर्च आहे पुढच्या वर्षीचा खर्च असल्यामुळे मी तुम्हाला या वर्षीच्या खर्चामध्ये तो खर्च दाखवू शकत नाही. तसंच आता दुसरी कन्सेप्ट आहे आपली आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस. आता आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस म्हणजे काय म्हणजे बघा, the expenses which incurred current year but still to pay. या वर्षाशी संबंधित खर्च आहे बट स्टील टू पे म्हणजे काय, अद्याप आपण तो खर्च दिलेला नाही. अद्याप दिलेला नाही म्हणजे कधी, तर 31 मार्च पर्यंत तो खर्च आपण दिलेला नाही. जसं आपण पहिलेच बघितलं होतं की मार्च महिन्याची सॅलरी आपली आहे, ही मार्च महिन्याची सॅलरी आपण अजून पेड केलेली नाही, 31 मार्च पर्यंत दिलेली नाही, ती आपण एप्रिलमध्ये देणार आहे. ज्यावेळी ऍक्च्युली समजा टॅली सारख्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही एंट्री करत असाल, अकाउंटिंग करत असाल, तर त्यावेळी ज्यावेळी आपण सॅलरी पेड करतो त्यावेळी एंट्री करतो salary account debit to cash or bank account. ज्यावेळी तुम्ही सॅलरीला तिथे डेबिट करता त्यावेळी लगेच त्याचा इफेक्ट प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला खर्च म्हणून पडतो. पण ही मार्च महिन्याची सॅलरी तुम्ही दिलेली नसल्यामुळं तो खर्च पडलेला नसतो. पण रूल काय सांगतो, तो खर्च तुम्हाला या वर्षीचा आहे, याच वर्षात तुम्हाला खर्च म्हणून टाकायचा आहे. त्यामुळं मार्च महिन्याची सॅलरी आहे ती प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आपल्याला खर्च टाकावे लागते आणि बॅलन्स शीटला ती आपल्याला देणं म्हणून दाखवावे लागते आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस म्हणून. मित्रांनो, तिसरी कन्सेप्ट आहे प्री रिसिव्ड इन्कम. बघा, प्री रिसिव्ड इन्कम म्हणजे काय, the income which are receivable next year but received this year. The income which are receivable next year, असे इन्कम की जे आपल्याला पुढच्या वर्षात मिळायला पाहिजे होते किंवा मिळणार आहेत, पण ते पैसे आपल्याला ऍक्च्युली आत्ताच मिळाले. म्हणजे ती जी ड्यू डेट जी होती ती ऍक्च्युली पुढच्या वर्षाची होती, पण आपल्याला कधी मिळाले, या वर्षातच ते मिळालेले आहे. आता याचं उदाहरण काय सांगता येईल आपल्याला, की जसं मगाशी आपण म्हणलं की आपण एखादी जागा रेंटवरती घेतली असेल, त्याचं 6 महिन्याचं भाडं आपण ऍडव्हान्स दिलं, तसंच आपली एखादी जागा जर आपण रेंटवरती दिली असेल त्याचं 6 महिन्याचं रेंट आपण ऍडव्हान्समध्ये घेतलेलं आहे. जसं की जानेवारी महिन्यामध्ये पुढच्या 6 महिन्याचं रेंट आपण ऍडव्हान्स घेतलं, तर या केसमध्ये आपण पुढच्या 6 महिन्याचं म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चचे रेंट आहे ते तुमचे याच वर्षामध्ये इन्कमला दिसणार, आणि जे एप्रिल, मे आणि जूनचं जे रेंट आहे ते तुम्हाला पुढच्या वर्षीचं रेंट असल्यामुळं या वर्षाच्या इन्कममध्ये ते येणार नाही, ते तुम्हाला बॅलन्स शीटच्या लायबिलिटी म्हणून तुम्हाला पुढच्या वर्षासाठी दाखवावं लागतं. ओके, लास्ट कन्सेप्ट आहे आउटस्टँडिंग इन्कम. बघा, आउटस्टँडिंग इन्कम म्हणजे काय, the income which is received this year but still receivable.
असे इन्कम की जे या वर्षात मिळायला पाहिजे होते पण त्याचे पैसे आपल्याला अद्याप मिळालेले नाही. अद्याप म्हणजे कधी? इथं सुद्धा 31 मार्च पर्यंत तो इन्कम मिळालेला नाही. जसं बघा की समजा मी एक कमिशन एजंट म्हणून काम करतो, मी एका व्यक्तीचा प्लॉट विकून दिलेला आहे, 25 मार्चला त्या प्लॉटचा पूर्ण व्यवहार झालेला आहे. समजा मी तो 25 लाखाला त्यांचा प्लॉटचा व्यवहार झालेला आहे आणि त्याचं मला 2% कमिशन मिळणार आहे. आता हे कमिशन किती झालं तर 50,000 रुपये माझं कमिशन होतं. हे जे 50,000 रुपये कमिशन आहे तो देणार आहे तो व्यक्ती मला तुम्हाला 10 एप्रिलला देतो. ओके, म्हणजे ते मला पैसे कधी मिळणार आहेत? नेक्स्ट इयरमध्ये. पण व्यवहार कधी झालेला आहे? 25 मार्चला कंप्लीट झालेला आहे. त्यामुळं हा जो इन्कम आहे तो या वर्षातच असल्यामुळं माझ्या प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला तो इन्कम मला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला इन्कम म्हणून दाखवावा लागेल आणि त्याचे पैसे येणं म्हणून मला बॅलन्स शीटला दाखवावे लागतील. ऍक्च्युली टॅलीसारख्या सॉफ्टवेअरमध्ये ह्या सर्व ज्या ऍडजस्टमेंटच्या सांगितलं मी तुम्हाला, याच्या आपल्याला काय करावं लागतात? एंट्रीज कराव्या लागतात. कॉलेजमध्ये असताना आपण आपल्याला ट्रायल बॅलन्सच्या खाली सगळ्या ऍडजस्टमेंट दिल्या असायच्या, त्या याच ऍडजस्टमेंट असायच्या आणि त्यावेळी आपण ऍड लेस करत होतो. उदाहरणार्थ काय करायचं, आपण प्रीपेड रेंट असेल, प्रीपेड रेंट म्हणजेच काय, पुढच्या वर्षीचं रेंट आपण या वर्षी दिला असेल तर काय करत होतो, तर या वर्षीच्या रेंटमधून आपण ते मायनस करत होतो आणि बॅलन्स शीटच्या ऍसेटला त्याचा इफेक्ट दाखवत होतो. आउटस्टँडिंग सॅलरी असेल तर काय करत होतो आपण, या वर्षीच्या सॅलरीमध्ये ती ऍड करत होतो आणि बॅलन्स शीटच्या लायबिलिटी त्याचा इफेक्ट दाखवतो. अशा पद्धतीने आपण ऍडजस्टमेंट करत होतो, ऍड लेस करत होतो. पण आज कॉम्प्युटराइज अकाउंटिंगमध्ये आपल्याला ऍड लेस काही करता येत नाही. कॉम्प्युटराइज अकाउंटिंगमध्ये आपल्याला त्या प्रत्येकाची एंट्री पास करावी लागते. ओके, या फायनलायझेशनच्या एंट्रीज कशा करायच्या आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला हे सर्व समजलं असेल असं मी गृहीत धरतो. Thank you.